सप्रेम नमस्कार, सप्रेम जय भीम आपणा सर्वांना. भारतीय संविधानाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या, भारतीय गणतंत्राच्या अमृत महोत्सवाच्या मी वैभव छाया आपणा सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. दोस्तो, माझ्या आयुष्याची जी सुरुवात झाली ती 150-200 स्क्वेअर फुटाचं क्षेत्रफळ असलेल्या चाळीतल्या घरांपासून झाली. आज मी आईसोबत हाय राईज इमारतीत टॉप फ्लोअरवर राहतो. भलं मोठं घर आहे माझं. सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा आहेत. भारतीय संविधानाचं अधिष्ठान लाभल्यानं फायदा झालेले जे जे लोक आहेत, जे जे समूह आहेत, त्या समूहातला मी एक छोटासा घटक आहे की नाही कमाल? संविधान अंमलात येईपर्यंत माझ्यासारख्या माणसाला, माझ्या समूहातल्या कोणत्याही माणसाला साधं सावलीला देखील उभं राहण्याची सोय नव्हती. सावलीचाही विटाळ व्हायचा अशा समूहातून येणारा मी. आणि आज पहा, जगातलं जे बेस्ट आहे ते विकत घेण्याची कुवत आज आमच्यात आहे. आपण आपल्या ज्ञानाच्या जोरावर कोणत्याही क्षेत्रात सर्वोच्च पदावर पोहोचू शकतोय आणि यालाच सामाजिक न्याय म्हणतात. बरं, हा न्याय काय फक्त माझ्या एकट्यासोबत झालाय का? तर नाही. हा न्याय भारतातल्या हर एक छोट्या मोठ्या आणि प्रत्येक घटकासोबत, प्रत्येक नागरिकासोबत झालेला आहे आणि तो केलाय आपल्या भारताच्या सार्वभौम अशा महान संविधानानं. होय, भारतीय संविधानानं. आणि म्हणून मला एक किस्सा सांगायचा आहे, तो शांतपणे ऐका. थोडासा मोठा आहे, दोन भागात आहे. पहिला भाग फक्त पार्श्वभूमी समजण्यासाठी आणि दुसरा भाग मात्र त्या प्रसंगाची भयानकता समजण्यासाठीचा आहे. जसं मी आत्ताच म्हटलं ना की मी हाय राईज सोसायटीत राहतो, त्यामुळे मला अनेकदा अनेक ठिकाणच्या कार्यक्रमांची आमंत्रणं येत असतात, म्हणजेच या हाय राईज सोसायटीमधल्याच. मागच्या वर्षी म्हणजेच 2024 सालच्या प्रजासत्ताक दिनी आमच्या कल्याण तालुक्यातल्या अतिश्रीमंत उच्चभ्रू वस्तीतल्या एका प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी मला बोलावणं आलं होतं. मी कार्यक्रमाला यावं, प्रजासत्ताकावर 10 मिनिटं बोलावं एवढंच मला सांगण्यात आलं होतं. मी कार्यक्रमाला पोहोचलो तेव्हा तिथं अयोध्येच्या राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली होती. भटजीबुवा बसलेले होते, सत्यनारायणाची पूजा घालून झालेली होती. मला ते सर्व पाहून काय रिॲक्ट व्हावं हेच कळत नव्हतं, कारण आठवड्याभरापूर्वीच अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन झालेलं होतं. अबकी बार 400 पारचा नारा जोरावर होता. मंदिर आणि धर्माचा ज्वर तर इतका शिगेला पेटलेला होता की विचारूच नका. मंदिराचं उद्घाटन ज्या दिवशी झालं त्या दिवशी मी कल्याणवरून ओला ऑटो करून अंबरनाथला निघालो होतो. तेव्हा मी ज्या रिक्षात बसलो होतो ना, त्या झारखंडच्या रिक्षावाल्याला गळ्यात महादेवाचं मूर्ती, महादेवाचं लॉकेट का घातलंय, श्रीरामाचं लॉकेट का नाही म्हणून घोळक्यानं अडवून धरलं होतं. मला या सगळ्या प्रसंगाची तीव्रता नीट ठाऊक होती. प्रोपोगंडाने भरलेल्या अतिउत्साही समूहापुढे आपण आपला शहाणपणा दाखवायचा नसतो. मी देखील तेव्हा तेच केलं होतं. घोळक्याची माफी मागून त्या रिक्षावाल्याला तिथून सोडवलं. मला ते नीट लक्षात होतं, म्हणून मी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एकाच रांगेत सावरकर, हेडगेवार, बाबासाहेब आणि सत्यनारायण पाहून देखील गपगुमान हात जोडले होते आणि 10 मिनिटे फुल देशभक्तीवालं भाषण ठोकून आपल्या जागेवर परत येऊन बसलो.
हा झाला पहिला भाग. पण आता दुसरा भाग असा की माझ्या बाजूला एक 50शीतल्या बाई येऊन बसल्या होत्या. त्या मला म्हणाल्या, बरं झालं तुम्ही थोडक्यात उरकलं, हे दळभद्री संविधान पाहण्याचं ना आमचं शेवटचंच वर्ष आहे. बघा, प्रभू रामाचं मंदिर झालेलंच आहे, आता 400 पार झाले ना एकदा, मग या सगळ्या धेडांना आणि म्लेंछांना इथून बाहेर हाकलून द्यायचं आहे. तितक्यात त्यांच्या बाजूला बसलेल्या दुसऱ्या बाई म्हणाल्या, देव करो आणि हे आंबेडकर आणि त्यांचं हे सडकं संविधान गटारात आणि गुवात सडत पडो. सगळं संविधान त्या महारड्या लोकांसाठीच लिहिलेलं आहे, आमच्यासाठी काय आहे त्याच्यात? नुसता सगळा अपमानच आमच्या नशिबी टाकून ठेवलेला आहे. त्या दोन्ही बायांचं बोलणं ऐकून माझं बीपी वाढत होतं. त्यात त्या बाईंनी महारड्या शब्दाचा उल्लेख एकदम मस्तपैकी महा आणि पॉज घेऊन, मोठा पॉज घेऊन महारड्या असा केलेला. मी काही मनापासून गेलेलो नव्हतो तिथे. आमच्या शाळेच्या शिक्षिका बाई होत्या, त्यांनी जबरदस्ती मला तिथं बोलावलेलं म्हणून मला जावं लागलेलं. पण काही केल्या माझ्या मनातून त्या बाईंचे शब्द जात नव्हते. त्या आंबेडकरनं आम्हा महिलांसाठी केलंय तरी काय असं म्हणणाऱ्या बाईला आता मी कसं सांगावं की बाई, त्या आंबेडकर नावाच्या बाबासाहेबानं स्वतःची लेकरं सोडून जे काही केलंय ते तुम्हा बायकांसाठीच केलेलं आहे. पण तुम्ही बया बिनउपकारी निघाल्या, त्याला आम्ही तरी काय करणार? म्हणून आजचा विषय भारताच्या प्रजासत्ताक दिनी फक्त आणि फक्त यासाठीच की भारतीय संविधानाने आणि बाबासाहेबांनी या देशातल्या महिलांना काय काय दिलंय यासाठीच आहे. या विषयावर मी महिला आयोगात जे भाषण दिलं होतं त्यात अनेक मुद्दे ॲड करून मी इथं तेच पुन्हा सादर करतोय. नमस्कार दोस्तो, मी वैभव छाया, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. पण तत्पूर्वी नेहमीचं आपुलकीचं आवाहन, हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मित्रपरिवारालाही पाठवा. आणि जर का तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर तुम्ही मला, आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. या आर्थिक सहकार्यामुळे मी अधिकाधिक ताकदीनं नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेल. जे मेनस्ट्रीम मीडियात दाखवलं जात नाही अथवा बोललं जात नाही ते सर्व मी इथे बोलतोय आणि त्याचाच एक अल्पसा मोबदला म्हणून आर्थिक गुंतवणुकीचं आवाहन करतोय. असो, आपणा सर्वांच्या सहकार्याच्या अपेक्षेसह सुरू करूयात आजच्या विषयाला. आजचा विषय हा फक्त त्या महिलांसाठी आहे ज्या वेडावल्या आहेत पुन्हा एकदा मनुस्मृतीसाठी, ज्यांना पुन्हा एकदा डोहाळे लागले आहेत सनातन वृत्तीचे, त्या सर्व महिलांसाठी ज्यांना त्यांचा बुरखा प्रिय आहे, त्या सर्व महिलांसाठी ज्यांना अजूनही आपापल्या धर्मातील पुरुषी वृत्तीचा अहंकार गळ्यातल्या दागिन्यासारखा मिरवावासा वाटतोय, अशा सर्व महिलांसाठी ज्यांना जातीच्या नावानं बाबासाहेबांचा आणि त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्याचा, त्यांनी दिलेल्या संविधानाचा बाट लागतोय, अशा सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या ओळखी पाळखीतल्या अशा ज्या कोणी महिला असतील, ज्या विषमतावादी मानसिकतेच्या महिला असतील, तर त्यांना हा व्हिडिओ आवर्जून पाहायला लावा. थोडा डोक्यात प्रकाश पडला तर तेवढंच त्या स्वतःच्या आयुष्याचं भलं करू शकतील.
विषयाची सुरुवात करताना मला तुम्हाला इतिहासात घेऊन जायचं आहे. फार लांबचा इतिहास नाही, 1947 ते 1949 या 2 वर्षाच्या इतिहासातच डोकावून पाहायचं आहे. जगाच्या नकाशावर नुकताच भारत नावाचा एक नवा देश जन्माला आला होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपला देश जेव्हा स्वातंत्र्याची नवी पहाट अनुभवत होता तेव्हा मात्र जगभरातून आपल्याला फार साशंक नजरेनं पाहिलं जात होतं. हा देश म्हणून कधीच टिकणार नाही, यांना स्वातंत्र्य सांभाळता येणार नाही, यांच्या देशात तर एक सुईसुद्धा निर्माण होऊ शकेल असा कारखाना नाही, हा देश कोसळून जाईल, आफ्रिकेतल्या एखाद्या भुके कंगाल देशासारखाच भारत बनून राहील, अशा कुत्सित वल्गना जगभरातून भारताला ऐकाव्या लागत होत्या. आणि त्याही कोणाकडून? तर अमेरिका आणि इंग्लंडसारख्या देशांकडून. पण त्यावेळच्या भारताच्या भाग्यविधात्यांना मात्र या गोष्टींचा फरक पडत नव्हता. त्यांनी आपलं पूर्ण लक्ष केंद्रित केलं होतं देशाच्या संविधानाच्या निर्मितीवर. तुम्ही जर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमधले डिबेट्स वाचलेले असतील ना, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली म्हणजे संविधान सभा, तर या संविधान सभेतल्या वादविवादांवर जर आपण कटाक्ष टाकला तर आपल्याला लक्षात येईल की संविधान निर्मात्यांनी सुरुवातीपासूनच इक्वॅलिटी ऑफ सेक्सेस म्हणजेच लिंगभावाची समानता, म्हणजेच कोणतेही लिंग श्रेष्ठ नाही कनिष्ठ नाही, त्यामागे त्यांचा थॉट हा फार क्लिअर होता की जर सुरुवातीपासूनच पुरुष आणि महिलांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसेल तर आणि तरच एका सक्षम समाजाची आपण निर्मिती करू शकतो. आणि म्हणूनच आपल्या भारतीय संविधानातील सर्वात महत्त्वाची तरतूद म्हणजे सुरुवातीपासूनच महिलांना प्रौढ मताधिकाराचा अधिकार बहाल करण्यात आला. आज अमेरिका जगाची महासत्ता म्हणून ओळखली जाते. अमेरिकेसारखे प्रागतिक देश जो सगळ्याच बाबतीत पुढारलेला आहे, मग ते तंत्रविज्ञान असो किंवा मेडिकल सायन्स असो, नाहीतर मानवी हक्क असो. पण तुम्हाला एक गंमत माहिती आहे का? अमेरिका स्वतंत्र झाला 4 जुलै 1776 साली. त्यानंतर 13 वर्षे लागली त्यांना त्यांचं संविधान लिहायला. किती? 13 वर्ष. पण अमेरिकेत तोपर्यंत महिलांना एक नागरिक म्हणून दर्जाच नव्हता. संविधान लागू झाल्यानंतर तब्बल 131 वर्ष जावी लागली अमेरिकेला कळायला की महिला देखील त्यांच्या देशाच्या अधिकृत नागरिक आहेत. आणि तेही तिथल्या महिलांना खूप मोठा संघर्ष करावा लागल्यानंतरच कळालेलं आहे. अमेरिकेतील महिलांना 1920 साली मतदानाचा पहिला अधिकार मिळाला. त्यानंतर युनायटेड किंगडममध्ये येणाऱ्या 5 महत्त्वाच्या देशात 1928 साली महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. आता मी हा इतिहास तुम्हाला का सांगतोय? कारण आपण जेव्हा म्हणतो की अमेरिका आणि युरोप खूप पुढारलेले आहेत, खूप प्रगत आहेत, त्यात दुमत नाही. पण मी जेव्हा त्या त्या देशांच्या संविधानाकडे पाहतो, संविधान निर्माण करणाऱ्या लोकांच्या मानसिकतेकडे पाहतो, तेव्हा मला मात्र त्यांचं पुढारलंपण थोडं डळमळीत वाटायला लागतं. कारण आहे भारताचं संविधान. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले 1947 साली आणि संविधान अंमलात आले 1950 साली. भारतीय संविधान अंमलात आल्याच्या पहिल्या दिवसापासून भारतातील महिलांना मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. आणि हा मताधिकार नुसतं आपलं मत दर्शवण्यापुरता नव्हता, तर हा थेट अधिकार होता स्वतःच्या माणूस असण्याच्या अधिकारावर शिक्कामोर्तब करण्याचा.
देशाच्या संपत्तीत आम्हीही वाटेकरी आहोत हे सांगण्याचा, आम्हालाही विकासाच्या संधीवर समान हक्क आहे हे ठासून सांगण्याचा आणि तो अधिकार भारतीय संविधानानं पहिल्या दिवसापासूनच भारतीय महिलांना दिलेला होता. याउलट अनेक देशांमध्ये महिलांना संघर्ष करावा लागलेला या अधिकारासाठी, पण भारतात तसं झालं नाही. कारण होतं ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांची ठाम धारणा होती की भारतीय समाजाची इमारत जर मजबूत उभी करायची असेल तर त्याचा पाया आपल्याला सर्वात आधी मजबूत करावा लागेल आणि तो पाया महिला सक्षमीकरण आणि स्त्री पुरुष समतेशिवाय शक्यच नाही. आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या देशातल्या महिलांनी काय काय सहन केलं नसेल. विधवा म्हणून जगण्याचं कष्टमय जीवन, सती प्रथा, दुय्यम नागरिकासारखं जगणं, कुठे कशाचाही मान नसणं, सन्मान नसणं, खूप काही सोसलेले, खूप काही भोगलेले या देशातल्या महिलांनी. त्या काळातील लोकांनी कधी विचार तरी केला असेल का की येत्या काळात याच महिला आत्मसन्मानाने जगू लागतील म्हणून? नाही ना. पण ते सर्व शक्य केलं भारतीय संविधानानं, भारतीय संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांनी. जेव्हा संविधान निर्मितीचं काम सुरू झालं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची बेसिक चौकट, बेसिक फ्रेमवर्कच अशी तयार केली की कितीही अमेंडमेंट करा पण त्या बेसिक फ्रेमवर्कला कुणाला हातच लावता येणार नाही, ती चौकटच बदलता येणार नाही अशी तयारी केली. आणि तुम्हाला गंमत माहिती आहे का, ती बेसिक चौकट अथवा फ्रेमवर्क फक्त आणि फक्त महिलांसाठीच, महिलांच्या स्वातंत्र्यालाच डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी रचलेली होती. ती चौकट काय आहे ती आपण पाहूया. आणि ती चौकट सुरू होते कलम 14 पासून. अनुच्छेद 14 कायद्याने समानता व समान संरक्षण. अनुच्छेद 15(2) केवळ धर्म, वंश, जात, लिंग यावरून सार्वजनिक स्थानं, जागा यांचा वापर करण्यास कुठल्याही भारतीय नागरिकाला आणि इतर भारतीय नागरिकाशी भेदभाव करता येणार नाही. अनुच्छेद 15(3) राज्य शासन महिला व बालकांसाठी विशेष तरतूद करू शकते. समाजात महिलांचे स्थान सुरक्षित करण्यासाठी भारतीय राज्यघटनेत विशेष तरतूद करण्यात आली आहे आणि त्यातूनच प्रत्येक राज्यात महिला आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. अनुच्छेद 16 सेवायोजन, पदनियुक्ती, नोकरी यामध्ये धर्म, वंश, जात, लिंग यावरून भेदभाव करता येणार नाही. महिला व मुलींना समान संधी दिल्या जातील. अनुच्छेद 17 महिला व पुरुषांसोबत अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे. अनुच्छेद 19 आणि अनुच्छेद 21 जीवित व स्वातंत्र्याचा हक्क बहाल केलेला आहे. अनुच्छेद 21 क 6 ते 14 वर्षातील मुलांना शिक्षणाचा अधिकार देण्यात आलेला आहे. अनुच्छेद 23 शोषणाविरुद्ध अधिकार, मानवी देहाचा व्यापार अथवा वेठबिगारीस प्रतिबंध. अनुच्छेद 25 सदसद विवेकबुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार.
अनुच्छेद 26, धर्मविषयक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य, म्हणजे मंदिरात महिला देखील पुजारी म्हणून काम करू शकतात. अनुच्छेद 39, स्त्री व पुरुष दोघांना समान वेतन. अनुच्छेद 42, कामाच्या ठिकाणी न्याय व सुरक्षितता आणि प्रसूती सहाय्य देण्याची सोय. अनुच्छेद 51, स्त्रियांच्या प्रतिमेला हानी पोहोचवणाऱ्या प्रथा बंद करणे. निवडणूक लढवण्याचा अधिकार, शासन प्रशासनात कोणतेही पद भूषवण्याचा अधिकार, संपत्ती विकत घेण्याचा, बाळगण्याचा व वडील आणि पतीच्या संपत्तीत वाटा मिळवण्याचा अधिकार, हे सगळं आपल्या भारतीय संविधानाच्या बेसिक फ्रेमवर्कमध्ये बाबासाहेबांनी टाकून ठेवलेलं आहे. ऐकताना किती भारी वाटतं ना की आपण किती आणि कसे पुढारलेलो आहोत, पुरोगामी आहोत. पण जेव्हा हे सगळे अनुच्छेद बाबासाहेबांनी संविधान सभेत सुचवले होते ना, तेव्हाही त्यांना प्रचंड विरोधाचा सामना करावाच लागला होता. पण बाबासाहेब त्या सर्व विरोधकांना पुरून उरले होते. तुम्हाला सांगतो, एक किस्सा सांगतो तुम्हाला. मागे NTVवर बाबासाहेबांवर एक मालिका आली होती. तेव्हा हरी नरके सरांच्या माध्यमातून त्या चॅनलमध्ये एका मीटिंगसाठी गेलो होतो. त्यांना मालिकेच्या लॉन्चिंगसाठी प्रोमो बनवायचे होते. तेव्हा त्या मीटिंगमध्ये हजर असलेल्या मुलींनी मला स्पष्टपणे सांगितलं होतं, मतलब क्या किया क्या है, सबसे बेस्ट चंक उठाओ और आयडिया बनाओ, बार बार क्या ड्राफ्टिंग कमेटी अँड ऑल बोलते रहेंगे. मला ते सहन झालं नाही. मी तिथेच त्यांचा क्लास घ्यायचा ठरवला आणि सुरू झालो. जी मुलगी हे सगळं मला बोलली होती, तिच्या डायरीवर तिनं तिच्या कारची चावी ठेवली होती. कार होती तिची मिनी कूपर. तिला म्हटलं, बाबासाहेबांनी काय काय दिलंय ना महिलांना, ते आता जरा तू शांतपणे ऐक. महिला कामगार मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत ना, त्या सुविधा आता मी तुला सांगतो. एम्प्लॉयमेंट एक्सचेंज, कामगार राज्य विमा, एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स ESI, कामाचे तास 12 तासांचे 8 तास, compulsory recognition for trade of union, महागाई भत्ता, डिअरनेस अलाउन्स, पगारी सुट्ट्या, पेड हॉलिडेज, आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स, कायदेशीर संप अधिकार, लीगल स्ट्राईक ॲक्ट, निर्वाह निधी, प्रॉव्हिडंट फंड, कामगार कल्याण निधी, लेबर वेलफेअर फंड, तांत्रिक प्रशिक्षण योजना, टेक्निकल ट्रेनिंग स्कीम आणि फक्त महिलांना दिलेल्या विशेष अशा अमूल्य भेटी, पालकत्वाचा अधिकार, राईट टू गार्डियनशिप, मालमत्तेचा अधिकार, राईट टू प्रॉपर्टी, फारकतीचा अधिकार, राईट टू डिवोर्स, प्रसूती पगारी रजा, Pregnancy Leave, Maternity Benefit Act, समान कामाला समान पगार, equal pay for equal work, महिला कामगार संरक्षण कायदा, वुमन लेबर प्रोटेक्शन ॲक्ट. मग मला सांगा, जेव्हा बाबासाहेबांचा उल्लेख करताना फक्त दलितांचे नेते, दलितांचे कैवारी असा उल्लेख होतो, तेव्हा मला ती बाबासाहेबांशी केलेली प्रतारणाच वाटते. तुम्हीच सांगा, चाइल्ड केअर लिव्ह किती दिवसांची असते माहिती आहे ना? 2 वर्षांची. 2 वर्षांची भरपगारी रजा. पण याच देशातल्या महिला मात्र बाबासाहेबांना सपशेल विसरून जातात. का? तर आम्ही नाही बाई त्या जातीचे, आम्हाला नाही बाई चालत त्या जातीचं. बाबासाहेबांनी दिलेल्या सवलती चालतात, बाबासाहेबांनी दिलेले हक्क अधिकार चालतात, पण बाबासाहेब मात्र चालत नाहीत. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान मात्र चालत नाही.
किती मोठी ही शोकांतिका आहे. म्हणून मी नेहमी सांगतो महिलांना की बाबासाहेब हा तुमचा असा बाप आहे, असा भाऊ आहे ज्याला तुम्ही कधी ओवाळत नाही, पण त्यानं त्याच्याकडचं सगळं काही तुमच्या ताटात भाऊबीजेची ओवाळणी म्हणून टाकून तुम्हाला आयुष्यभरासाठी समृद्ध करून टाकलेलं आहे. इतकं श्रीमंत करून टाकलेलं आहे की तुम्हाला आज मान सन्मानाचं आयुष्य जगता येतंय. इतका तर कोणी सख्खा भाऊ देखील आपल्या बहिणींसाठी करत नसावा. माझी त्या चॅनलमधली ती पहिली आणि अखेरची मीटिंग होती. असो, ज्या बायकांना बाबासाहेबांनी भरभरून दिलेलं आहे त्याच बायका बाबासाहेबांप्रती कृतज्ञ राहत असतात. तुम्हाला यासाठी संदर्भ देतो अजून एक की अधूनमधून बातम्या येत असतात की मार्गशीर्ष महिन्यात हजारो महिलांनी केलं पोथ्यांचं पठण. दगडूशेठ हलवाईच्या मंदिराकडे तोंड करून बसलेल्या महिलांचे भले मोठे फोटो वर्तमानपत्रात छापले जातात, तेव्हा त्या बातम्यांचे आणि फोटोंचे मथळे काय असतात माहिती आहे का तुम्हाला? माहितीच असतील, वाचलेच असतील ना काहीतरी, की दगडूशेठच्या दिशेने तोंड करून हजारो महिलांनी केलं पठण. मला जर कधी अशा फोटोंना, अशा बातम्यांना हेडलाईन लिहायची संधी मिळाली ना, तर मी ती हेडलाईन अशी लिहेन की हजारो महिलांनी भिडेवाड्याला दाखवली पाठ. तुम्हीच सांगा, खरं आहे की नाही? ज्या सावित्रीमाईनं सनातनांच्या दगडांचा मारा झेलला, शेणगोळे अंगावर खाल्ले, तरी मुलींना शिकवण्याचा वसा काही केल्या सोडला नाही, त्या सावित्रीमाईंकडे पाठ करून बसणाऱ्या महिलांना आपण तरी काय बोलणार आहोत? पण तरी सांगतो, भारतीय संविधानानं महिलांना काय दिलं असं जेव्हा काही महिला विचारतात ना, तेव्हा त्यांना सांगा की हिंदू विवाह कायदा 1955, हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा 1856, आनंद विवाह कायदा, आर्य विवाह विधिवत कायदा, मुस्लिम विवाह कायदा, मुस्लिम स्त्री घटस्फोट हक्क व संरक्षण कायदा, ख्रिस्ती विवाह कायदा, विशेष विवाह कायदा, धर्मांतरित व्यक्ती विवाह कायदा, हिंदू दत्तक व निर्वाह कायदा, हे सर्व भारतीय संविधानानंच तुम्हाला दिलेले आहेत. मालमत्ता संबंधी ज्या कायद्यांचा तुम्ही उपभोग घेताय ना, जसे हिंदू उत्तराधिकारी कायदा, विवाहित स्त्रियांचा संपत्तीचा कायदा, हिंदू वारसा हक्कात मालमत्तेत समान वाटप कायदा, ख्रिश्चन, पारसी, मुस्लिम स्त्रियांना त्यांच्या मालमत्तेत व वारसा हक्कात स्थानाचा कायदा, हे सर्व कायदे भारतीय संविधानाने तुम्हाला दिलेले आहेत. स्त्रियांचे अश्लील प्रदर्शन प्रतिबंध कायदा, अनैतिक देह व्यापार प्रतिबंध कायदा, वैद्यकीय गर्भपातन कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा, बालविवाह निर्बंध कायदा, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा, महाराष्ट्र नरबळी अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध कायदा, गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजेच लिंग निवड प्रतिबंध कायदा, जातीय अत्याचार प्रतिबंध कायदा, मानवी महिला वाहतूक प्रतिबंध कायदा, ही सर्व देण भारतीय संविधानानेच भारतातल्या महिलांना दिलेली आहे.
एवढंच नाही तर मातृत्व लाभ संबंधीचा कायदा, कारखाने कायदा, खाण कायदा, किमान वेतन कायदा, वेठबिगार प्रथा प्रतिबंध कायदा, कामगारांसाठी नुकसान भरपाईचा कायदा, समान वेतन कायदा, नोकरीच्या ठिकाणी लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण विधेयकाचा कायदा, या सर्व कायद्यांसाठी, हे सर्व कायदे होण्यासाठी बाबासाहेबांना त्यावेळेस हिंदू कोड बिल आणायचं होतं. पण ते बिल संसदेत संमत होत नाही हे जेव्हा बाबासाहेबांना लक्षात आलं ना, तेव्हा त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाला लात मारली होती. इतके बाबासाहेब स्त्रीवादी होते. त्यावेळेस हिंदू कोड बिल झालं नाही, बाबासाहेबांनी राजीनामा दिला. पण कालांतराने बाबासाहेबांनी सोयच अशी करून ठेवलेली होती मार्गदर्शक तत्वांमध्ये की ती सगळे कायदे त्यांना टप्प्याटप्प्याने भारतीय संसदेला संमत करून घ्यावे लागलेत आणि आज त्याच कायद्यांचा उपभोग भारतीय महिला घेत आहेत. आज सध्या महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा बोलबाला चालू आहे. या योजनेमुळे निवडणुकांचा निकाल एक हाती फिरला. त्यानंतर लोकांनी जे काही अकलेचे तारे सोशल मीडियावर तोडले ते खरंच कमाल होते. कमाल म्हणजे किळस आणणारे होते. 1500 रुपयांना बायका विकल्या गेल्या वगैरे म्हणताना 1500 रुपयांना मोहताज झालेल्या बायका अजून इतक्या संख्येने आहेत याचं रिअलायझेशन पुरुषांना होत नव्हतं. पुरुषांनी कमावलेले पैसे उपकार केल्यासारखं बायकांना देण्याच्या स्थितीपर्यंत बायकांना ह्याच पुरुषांनी आणि त्यांच्या पितृसत्तावादी मानसिकतेने आणून ठेवलेले आणि म्हणून या बायकांना आजपासून 75 वर्षाआधी सर्व जोखाडातून मुक्त करत स्वातंत्र्य देणाऱ्या बाबासाहेबांचं काम मला खरंच खूप मोठं आणि क्रांतिकारक वाटतं. नव्हे तर ते आहेच, पण दुर्दैवाने अजून तरी बहुतांश बायकांना हे सत्य उमगलेलं नाही. हीच मोठी शोकांतिका आहे. यूट्यूबवर डॉक्टर आनंद नाडकर्णींचा एक पॉडकास्ट आहे. त्यात त्यांनी एक सुंदर बुद्धकथा सांगितलेली आहे. त्यात ते म्हणतात की आजकाल आपण ना स्मार्टनेस आणि विजडम यांची फार गल्लत करायला लागलेलो आहोत. म्हणजे जो स्मार्ट, तल्लख आणि चालाक असतो तो स्वतःला वाईज म्हणजे शहाणा समजायला लागतो आणि खरं म्हणजे ते अति शहाणेपण असतं, हे कुणाच्याही लक्षात येत नाही. एक मजेदार गोष्ट अशी आहे की शहाणी माणसं कशी असतात याबद्दलची, गौतम बुद्धांच्या काळातली. बुद्धांचा एक शिष्य असतो, तो भिक्षेसाठी बाहेर पडतो आणि त्याला भिक्षा मिळतच नाही. शेवटी त्या गावाच्या टोकाला अतिशय गरीब आणि वृद्ध अशी एक स्त्री एकटी राहत असते. तिच्याकडे तो जातो. तिला कळतं की हा पूर्ण गाव फिरून आलाय आणि याला भिक्षा काही मिळालेली नाहीये आणि तिच्याकडे ना त्यावेळेला एकच भाकरी होईल इतपत पीठ शिल्लक असतं. ती वृद्ध बाई त्या तरुण भिक्खूला म्हणते, थांब. ती छानपैकी भाकरी करते आणि त्याच्यातली ती अर्धी भाकरी त्याला देते. त्यामुळे तो तरुण भिक्खू प्रचंड गदगदून जातो आणि तो ती अर्धी भाकरी घेऊन परत येतो थेट बुद्धाकडे आणि तो बुद्धांना सांगतो की आज ही अशी माऊली मला भेटली की जिनं मला समजून घेतलं आणि ती शहाणीव तिच्याकडे होती. तेव्हा बुद्ध फार छान असं बोलतात. बुद्ध असं म्हणतात की हे असे अदृश्य खांब आहेत म्हणूनच आकाश अजून कोसळलेलं नाही.
शहाणपणाची कहाणी अशा अदृश्य खांबांची कहाणी आहे, कारण शहाणपण हे संस्कृतीमध्ये झुळझुळणारं जर असेल तरच ती संस्कृती जास्त परिपक्व बनत असते. शहाणपण हे लखलखणारं कमी आणि तेवणारं जास्त असतं. ज्ञानेश्वरांनी असं म्हटलेलं आहे की समृद्धीसाठी आपण पावसाचे आभार मानतो, पण खरं म्हणजे पावसाचं पाणी समुद्रातून तयार झालेलं असतं. त्या समुद्राचे आभार आपण कधीच कोणी मानत नाही. तर मला असं वाटतं, हुशारी म्हणजे पाऊस असेल तर समुद्र म्हणजे शहाणपण असतं. जर बाबासाहेब आंबेडकर हे जर पाऊस आहेत तर भारतीय संविधान हा तो समुद्र आहे. दुर्दैवानं हे ज्ञान आज त्या बायकांना नाही. त्यांनी खरंच संविधान आता 2024च्या निवडणुकांनंतर रद्दच होणार आहे हा भ्रम करून घेतलेला होता. पण ऐनवेळी संविधान बचावचा नारा पुढे आला आणि 400 पारच्या ऐवजी 240वरच येऊन मिशन थांबलं आणि संविधान रद्द होण्यापासून काही काळ तरी बचावलंय. असो, आता थांबतो इथंच आणि थांबताना सांगतो की ज्या ज्या महिलांना स्वातंत्र्यप्रिय आहे त्या सर्व महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि भारतीय संविधानाला धन्यवाद म्हटलं पाहिजे, thank you म्हटलं पाहिजे. त्यांना या गुलामीतून, या जोखाडातून बाहेर काढण्यासाठी thank you म्हटलं पाहिजे. कारण अख्खी दुनिया जरी 8 मार्चला स्त्री दिन साजरा करत असली तरी भारतातल्या 60 कोटी महिलांचा खरा मुक्ती दिन आज आहे, 26 जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. हाच खरा भारतातला महिलांचा स्वातंत्र्य दिन आहे, कारण या दिवसापासूनच भारतातील महिलांना एक व्यक्ती, एक नागरिक म्हणून जगण्याचा पूर्ण संवैधानिक अधिकार प्राप्त झालेला आहे. म्हणून अभिमानानं मीही म्हणतो आणि तुम्हीही बोला, thank you संविधान या स्वातंत्र्यासाठी. जर हे स्वातंत्र्य मिळालं नसतं, जर हे स्वातंत्र्य आपल्याला दिलं गेलं नसतं, तर आज हा वैभव छाया उभा नसता. त्याला त्याची ओळख त्याच्या आईच्या नावानं सांगण्याचं स्वातंत्र्यही मिळालं नसतं आणि बरंच काही घडलं असतं. आणि म्हणून महिलांनी म्हटलं पाहिजे, thanks Ambedkar for everything, thanks Constitution for everything. जय भारत, जय संविधान. तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडला असेल तर तुम्ही मला आर्थिक सहकार्य देखील करू शकता आणि माझे हात अधिक बळकट करू शकता. धन्यवाद. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरील इतर व्हिडिओजही पहा, मला प्रतिक्रिया जरूर कळवा आणि किमान 10 सबस्क्रायबर मला जोडून द्या, ही नम्र विनंती आणि आवाहन करतो. पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान. भारताचं प्रजासत्ताक असंच चिरायू होत राहो, कारण भारतीय स्त्रियांनो, भारतीय संविधान आहे तोपर्यंत तुम्हाला स्वाभिमान आहे. जर का परत मनुस्मृती आली किंवा शरीयतचा कायदा आला तर आजन्म बुरखा, डोक्यावर घुंगट आणि सतीची प्रथा आहेच मग तुमच्या पाचवीला पुजलेली. म्हणून next time be wise and choose well. Thank you.